आज आपण बनवणार आहोत सुकी मेथीची भाजी. अत्यंत सोपी रेसिपी, तितकीच खायला खूप पौष्टिक पण. तर त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातले. जिरे घातल्यानंतर लसूण घालायचा आहे बारीक चिरलेला. लसूण चांगला परतल्यानंतर धुवून स्वच्छ केलेली मेथी घालायची आहे. आमच्याकडे मेथी चिरून नाही घेत, थोडी थोडी करून अशी सगळी मेथीची भाजी मी कढईमध्ये घालून घेणार आहे. सगळी भाजी एकदाच घातल्यामुळं आपल्याला भाजी नीट हलवता नाही येणार, म्हणून मी अर्धी भाजी घातल्यानंतर नीट हलवून घेतली आहे. म्हणजे आपली फोडणी ती जी आहे ना ती तर जळणार नाही. आणि त्यानंतर बाकीची उरलेली मेथी घालून घेतली. आता थंडी असल्यामुळे इतक्या छान भाज्या बाजारात आल्या आहेत. लसणातली भाजी तर अप्रतिम लागते खाण्यासाठी. आमच्या घरात तर सर्वांनाच आवडते मेथीची भाजी आणि बाजरीच्या भाकरीबरोबर तर एक नंबर लागते. तर भाजी शिजते तोपर्यंत आपण 10 ते 12 हिरव्या मिरच्या आणि मूठभर शेंगदाणे जे भाजले होते ते मिक्सरमधून असे जाडसर वाटून घ्यायचे आणि त्यानंतर भाजीवर घालून घ्यायचे. हिरवी मिरची शेंगदाणे घातल्यानंतर आपण 1.5 चमचा मीठ घालायचं आहे. माझा चमचा छोटाच आहे. 1.5 चमचा मीठ घालायचं आहे आपल्याला आणि छान अशी हलवून घ्यायची आहे. तर उलातणीच्या पाठीमागच्या दांड्याने जर भाजी हलवली ना तर चांगली हलवल्या जाते, म्हणून मी पाठीमागच्या दांड्याने हलवली. आणि मेथीची भाजी जास्त हलवली की अजून जास्त कडू लागते. आता ही भाजी 5 मिनिटे कमी गॅसवर शिजवून द्यायची आणि 5 मिनिटांनंतर आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. साधी आणि सोपी रेसिपी आहे, खायला तर अगदी छान लागते. तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. थोडंसं पाणी आटल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर चला आता मी पण गरम गरम बाजरीची भाकरी करते आणि बघते कशी झाली आहे मेथीची भाजी. तुम्हीसुद्धा थंडीमध्ये गरम गरम बाजरीची भाकरी आणि सुकी मेथीची भाजी ही रेसिपी जरूर एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.